हाय मित्रांनो, कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल, मी पण चांगलीच आहे. आणि दुपारचे आत्ता करेक्ट पावणे दोन झालेला आहे आणि मी दोन वाजता म्हटलं आता स्वयंपाक करायचा. स्वयंपाक म्हणजे काही स्वयंपाक करायचा नाही आहे, फक्त दालचा भात करायचा आहे, हे स्वयंपाक करायचा आहे. तुम्हाला वाटलं एक्स्ट्रा वगैरे काय, तर भाजी चपाती वगैरे सकाळी केलेलं आहे. तर दीदीला म्हणजे खूप म्हणजे खूप दालचा आवडतो, तर ते म्हणली मला दालचा कर मम्मी. तर दालचा करायचं म्हणलं तर म्हणलं चला मग करते आता, सांगितलं तर करावं. तर दालच्यासाठी मी आणले मोठा भोपळा, म्हणजे अर्धा किलो भोपळा आणले, कारण आमच्या घरात कसं आहे भोपळा लय लागतो खायला. कारण दालच्या म्हणलं तर भोपळा असायलाच पाहिजे. कुणाकुणाला भोपळा आवडतो दालच्यामधला त्यांनी मला कमेंट करून सांगावे. तर बघा आता मी साधं सिम्पलनी करणार आहे, रेसिपी काही दाखवणार नाही, पण थोडंफार दाखवल तुम्हाला, कारण मी दालच्याची रेसिपी खूप म्हणजे खूप वेळा टाकलेली आहे, आपली दहा पंधरा वेळा रेसिपी टाकलेला आहे. त्यामुळे आता काही रेसिपी नाही टाकणार, रेसिपीचा व्हिडिओ नाही बनवत, हा ब्लॉगिंगचा व्हिडिओ बनवते, त्यामुळे थोडंफारच मी दाखवल तुम्हाला. चला मग बघा तर मित्रांनो, मस्तपैकी आता डाळ घेतलेली आहे मी आणि भोपळा पण म्हणजे बघा गॅसवर ठेवले, मग आपल्या किचनवर ठेवले, सॉरी सॉरी किचनवर ठेवले बघा हे भोपळा, कारण दीदूला खूप आवडतो दालच्यामधला भोपळा, त्यामुळं भोपळा चांगला मोठा एक किलो किंवा पाऊण किलो असेल हा भोपळा. आणि हे आंबट चुक्याची भाजी, हे बघा आता ते आंबट चुक्याची भाजी वगैरे कापून आता पहिलं काय करते, डाळ आहे ना मस्तपैकी धुवून डाळ आणि आंबट चुका आहे ना शिजायला घालते. त्याच्यानंतर भोपळा आहे ना ते कापून वेगळीकडं शिजायला घालते. आता तुम्ही तुम्हाला मी दाखवतेच, चला. आणि तुम्ही म्हणत असाल आता स्वयंपाकाचा, तर तुम्ही तुम्हाला एक सांगू का, लेडीजचा एक प्रॉब्लेम असतं, म्हणजे घरातलं काम सोडून कुठं बाहेर फिरणं मुश्किल असतं नाही का, कुठं बाहेरचे व्हिडिओ वगैरे बनवायचं हे नाही का, मग ते जास्त फोकस कुठं स्वयंपाकवरच, दुसरं दुसरं काय करूच नाही शकत ना, घरातले काम स्वयंपाक हेच, दुसरं कुठं बाहेर फिरायचं म्हणलं तर फिरवायला मिस्टरांनी फिरवलं तर पाहिजे ना, ते कामं धंद्याला जाणार, आपण कधी फिरायचं कधी, बरं ठीक आहे सुट्टीच्या दिवशी तो व्हिडिओ येतो तो वेगळाच आहे ना, पण रोजच कुठं मी फिरायला जाणार कुठं, मग मी काय करू शकणार. लेडीज लोकांचं मीच काय, प्रत्येक लेडीजांचा हेच प्रॉब्लेम आहे की व्हिडिओ काय टाकू, त्यामुळं जे घरातले तेच बघा आणि कधी बाहेरचे असेल तर ते बघत जा, तेवढंच उपकार आमच्यावर. जे आहे ते खरं बोलते मी, तुम्हाला राग नाही सा म्हणजे राग नका म्हणू, जे आहे ते आहे, पण आम्ही जे आहे ते सगळं क्लिअर दाखवतो तुम्हाला, तुमच्यापासून काही लपवत नाही, जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे, काय लपवा छपीचं काही नाही. चला दोन टोमॅटो आणि सगळे डाळ वगैरे धुवून टाकले मस्त कुकरमध्ये, आणि आंबट चुका पण अख्खं कापले बारीक बारीक बारीक.
आणि त्याच्यानंतर आता टाकते मी कुकरमध्ये. आणि हे कुकरमध्ये ना फक्त आता हळद टाकायचं आणि मीठ थोडंसं टाकायचं आणि शिजू घालायचं. आणि तुमच्याकडे अद्रक लसूणचं पेस्ट असेल तर टाका, माझ्याकडे नाही आहे, संपलं आहे, तर मी आता तयार करणार आहे. हो बघा, आंबट चुकावर स्वच्छ सगळं धुवून घ्यायचं, कारण पावसाळ्या आता भाज्यांना माती खूप लागते. तर दोन तीन पाण्यातनं धुवून घ्यायचंच. बघा आता मी दोन पाण्यातनं धुवून तिसरं पाण्यातनं धुते, तरी पण थोडं थोडं माती दिसतेच आहे. बघा आता धुतले स्वच्छ. ओके, ह्याच्यात पाणी टाकते. आलं राग चिडली, ऐ गेली बघा दिदू. बघा इथं बसले, चिडल्या आम्ही. आता ये ना. बघा बघितलं, चालले बघा खाली. जरा एक काम सांगितलं ना की लगेच राग येतो, लगेच राग येतो. एकटीने ना कामं करायचं ठेका घेतलेला आहे. मी म्हणलं लसूण सोलून दे, अभ्यास नंतर कर. पण ती हा अभ्यास नाही महत्वाचा, तुझं लसूण सोलायचं महत्वाचं आहे. बघा गेली चिडली. महाराज आलेत आता, तर आता चला त्यांच्यासाठी चहा प्यायचं का?
हम्म.
बघा
द्या की.
बघा आले की पडले आपलं मोबाईल बघत. आता कुकर लावायचं मला. आता हे बघा इकडं कुकर लावते, सगळं आंबट चुकाची भाजी वगैरे टाकले. आता ह्याच्यात हळद टाकते आणि शिजू घालते आणि इकडं चहा करते आणि चहा देते त्यांना. तर चहा ठेवले, इथं कुकर लावले आणि इथं भोपळा कापून कापून ठेवायला लागले. आता एवढं भोपळा राहिला, एवढा कापते आता पहिल्यांदा. बघा मस्त भोपळा शिजायला घातले, इकडं कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागल्यात आता. आता कसं शिजलंय मस्तपैकी. आता ह्याला मस्त आता ढवळून ढवळून घेते, म्हणजे बारीक नाही का मॅच करून घेते. डाळ वगैरे जास्त आहे. तयारी केल्या, आता करते सांबर आपलं, सॉरी दालच्या बरं का. तर झाली आपली तयार दालच्या. बघा पातेलं भरून केलं बरं का, एवढं मोठं पातेलं. बघा कसं आहे दालच्या ना, आज नाही चांगले लागले ना तरी उद्या लय भारी लागते. तसं आज पण छानच लागते, पण शिळा दालच्या खाण्यात आहे ना एक नंबर. बघा पाहू शकता तुम्ही, बघा तयार झाला बाबा एकदाचा. कसं आहे आम्हाला ना उद्या सकाळी उरलं ना नाश्त्याला दुपारपर्यंत म्हणलं तरी चालतं. त्यामुळं मग मी दीदी म्हणते मम्मी जास्त बनव, मम्मी जास्त बनव, म्हणजे आत्ता संध्याकाळी खायचं, परत उद्या सकाळी नाश्त्याला, परत दुपारी म्हणलं तरी चालेल, सारखं भात घ्यायचं खायचं. मॅडम आता झोपले, दुपारचे वाजले आता तीन वाजून चाललेत आणि म्हणजे आता ती उठल तेव्हा चार पाच वाजता, कधी उठल आता काय माहिती, तिचं लय झोप आहे. उठलं की मग खायला मागत. तेव्हा बघा कसा अवतार झालाय माझा.
हाय, तर बघा मी कुठं टेरेसवर आलेले आहे. संध्याकाळचे सात वाजले. किती? सात. आणि तरी पण बघा किती उजेड आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आभाळ पण मस्त आले. आणि हे बघा मी गजरे लावले, खंड नाही ते साडी नाही घातली आणि उगाच गजरे लावले. साडी घालणार होते पण साडी घालायचं मला आले कंटाळा, मरू दे तिकडं. आता झाले संध्याकाळी, पुढं साडी बिडी घालत बसा. बघा आभाळ बघा मस्तपैकी. म्हटलं जरा लाईव्हला तर जावं, तर जाणार आहे फेसबुकला लाईव्हला. ॲक्च्युली मी व्हिडिओ काढायचं होतं, माझं ठरलं होतं संध्याकाळचं नाही का व्हिडिओ काढा, पण एक दोन व्हिडिओ काढले की लगेच आभाळ म्हणजे सॉरी लगेच आता रात्र होईल. ते धोंडारे बनवारे पाच वाजता तरी निदान व्हिडिओ बनवायला टेरेसवर यायला पाहिजे, तर ते व्हिडिओ व्यवस्थित असं नाही का येतात. आता काय गाणं शोधता शोधताच टाईम जाईल, कोणतं गाणं शोधा आणि कोणतं गाणं घ्या, त्यातच वेळ जाणार आणि लगेच अंधार पडेल. आता सात वाजलेले, ब- पाहू शकता तुम्ही इकडचं पण वातावरण बघितलं का कसं झाले वातावरण. त्यामुळं म्हटलं नको, आपलं आहे त्या ड्रेसवरच काळ. टेरेस पायऱ्या चढून आले ना म्हणून जरा दम लागले. बघा मस्त वाटतंय का वातावरण, मला सांगा कमेंटमध्ये. मोबाईल पकडताना पण वांदे, दीदी बरोबर मोबाईल पकडते, मलाच येत नाही मोबाईल पकडता.